नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी योगेश सर आपले सहर्ष स्वागत करतो आपल्या गणित विश्व या यूट्यूब चॅनलवर. आजपासून आपण आपल्या गणिताच्या विषयाला सुरुवात करत आहोत. गणिताचं पहिलंच प्रकरण असून संख्या प्रकरण. आपल्याला पोलीस भरतीमध्ये सतत विचारले जाणारे प्रश्न आपण त्या माध्यमातून घेणार आहोत. बघा, आता पहिलंच प्रकरण असून संख्या प्रकरण. आपण पोलीस भरतीला दोन हजार चोवीस पंचवीस आपण मास्टर प्लॅनला नाव दिलं पोलीस भरती मास्टर प्लॅन दोन हजार चोवीस पंचवीस, बरोबर का? त्यानंतर Ganit Vishva Career Point Sangamner आपल्याला काय करणार आहे, रोज मोफत लेक्चर असणार आहे आपल्या यूट्यूब चॅनल मार्फत, रोज मोफत लेक्चर असणार, त्याच्यावरती मोफत असणार तुम्हाला. बघा, त्यानंतर बघा आपल्याला संख्या प्रकरणामध्ये काय काय शिकायचं. संख्या प्रकरण असेल, संख्या प्रकरणामध्ये आपल्याला शिकायचे काय, पहिले शिकायचे संख्येचे प्रकार असन, बरोबर का? संख्येचे प्रकार असन म्हणजे नैसर्गिक संख्या असन, समसंख्या असन, विषम संख्या असन, मूळ संख्या असन, घनसंख्या असन, चौरस संख्या असन, हे संख्येचे प्रकार शिकायचे. त्यानंतर दुसरं असन तुम्हाला पुस्तके, बरोबर का? पुस्तकासंदर्भात प्रश्न असतो, पुस्तकाची पाने किती, बरोबर का? त्याच्यावर खेळ टोचले, मुद्रकाला किती पाने जुळावी लागतील, खेळे आसन, अंकावरील प्रश्न आसन. त्यानंतर तुम्हाला आसन तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचा मूलभूत घटक आसन बेरीज आसन, वजाबाकी आसन, गुणाकार आसन आणि भागाकार आसन. त्यानंतर तुम्हाला एकमान पद्धती येतात, एकमान पद्धती तुम्हाला शिकायची आहे. फक्त संख्या प्रकरणांतर्गत सांगतोय, पुढं पुढे गेल्यानंतर आपण सांगणार आहे. त्यानंतर तुम्हाला पुढे संख्येची बेरीज शिकायची आहे. बघा, प्रत्येक संख्येची बेरीज करायची आपल्याला, म्हणजेच काय असन, समसंख्येची बेरीज असन, म्हणजे एक ते दहा पर्यंत समसंख्यांची बेरीज किती, एक ते वीस पर्यंत समसंख्यांची बेरीज किती, आपल्याला समसंख्यांची बेरीज शिकायची. त्यानंतर विषम संख्यांची बेरीज शिकायची, त्यानंतर घनसंख्यांची बेरीज शिकायची, त्यानंतर वर्गसंख्यांची बेरीज शिकायची, त्यानंतर आपल्याला मूळ संख्यांची बेरीज शिकायची. सर्व काही संख्येच्या बेरजेमध्ये शिकायचं आपल्याला. त्यानंतर तुम्हाला शिकायचे रोमन अंक, सगळ्यात महत्त्वाचे आसन पोलीस भरतीमध्ये सतत विचारला जाणारा प्रश्न असा रोमन संख्येवर, ते रोमन संख्या पण तुम्हाला शिकायची आहे. त्यानंतर अक्षरी अंकी म्हणजेच काय, अक्षरी लिहा पाच लाख पंच्याण्णव हजार तीनशे वीस या अक्षरी लिहा, अंकी लिहा, अशा स्वरूपात तुम्हाला इथं अक्षरी अंकावर प्रश्न येतो. त्यानंतर तुम्हाला एक ते शंभर पर्यंत अंकावरील प्रश्न येतात, म्हणजेच काय, एक अंक किती वेळा येईल, एक ते म्हणजे दोन ते चार अंक किती वेळा येईल, दोन किंवा चार अंक असेल किंवा शून्य अंक असेल किती वेळा येईल, हे प्रश्न इथे येतात. त्यानंतर पुढे जाताना आपल्याला शिकायच्या कसोट्या, कसोट्या आपल्याला एक महत्वाच्या तुम्हाला असं एक पासून बा एक पासून अकरा पर्यंत महत्वाच्या कसोट्या. त्याच्यामध्ये तुम्हाला पहिली कसोटी असेल दोनची कसोटी, काय एकक स्थानी शून्य दोन चार सहा आठ या अंक असेल तर ती कसोटी असेल दोनची कसोटी. बघा, त्या दोन ना निशेष भाग झाला, तीनची कसोटी असेल काय, संख्येतील सर्व अंकांची बेरीज करायची, त्या बेरजेला जर तीनने निशेष भाग गेला तर त्या संपूर्ण संख्येला तीनने निशेष भाग जातो. चारची कसोटी असेल शेवटच्या दोन अंकी संख्येने तयार होणाऱ्या संख्येला चारने निशेष भाग गेला तर चारने निशेष भाग जातो. पाचची कसोटी असेल शेवटी शून्य किंवा पाच असेल. बघा, अशा स्वरूपात आपल्याला कसोट्या घ्यायच्या, कसोट्या असेल. त्यानंतर स्थानिक किंमत, दर्शनी किंमत असेल, याच्यावर कायम प्रश्न विचारला तो स्थानिक किंमत, दर्शनी किंमत, त्याच्यामध्ये तुम्हाला प्रश्न विचारला तो काय, एखादा अंक दिला जातो त्याच्या स्थानिक किमतीतील फरक विचारला तो मीरा भाईंदरचा यंदाचा प्रश्न आहे आणि दोन हजार मागचा पण प्रश्न आहे. त्यानंतर वर्ग संख्या असन, वर्ग आसन, वर्गमूळ आसन तुम्हाला महत्वाचे. त्यानंतर घन आसन, घनमूळ आसन, बरोबर का. त्यानंतर तुम्हाला आपलं प्रकरण चालू होतं संख्या प्रकरण. संख्या प्रकरणामध्ये त्रिकोणी संख्या एक महत्वाचं. त्रिकोणी संख्येवर तुम्हाला कायम प्रश्न विचारला जातो, सतत प्रश्न विचारला जातो. म्हणजेच काय, त्रिकोणी संख्या पायावरून त्रिकोणी संख्या काढणे वगैरे विचारला जातो. बघा आपलं आता गणिताला सुरुवात झाली. पहिलंच गणित आपल्या स्क्रीनवर दिसतंय. काय विचारलं, एकवीस पाया असणारी त्रिकोणी संख्या कोणती. आपल्याला जर त्रिकोणी संख्या काढायची असेल तर त्रिकोणी संख्येच्या बाबतीत आपल्याला माहित पाहिजे काय, दोन क्रमवार काय म्हणतात, त्रिकोणी संख्या म्हणजे काय, दोन क्रमवार, दोन क्रमवार नैसर्गिक संख्येच्या निमपटीस त्रिकोणी संख्या असे म्हणतात. काय, दोन क्रमवार नैसर्गिक संख्येच्या निमपटीस त्रिकोणी संख्या असे म्हणतात. म्हणजेच एक गुणाकारात दोन आसन, भागाकारात दोन आसन, म्हणजेच काय, दोन क्रमवार संख्या आहे त्यांच्या निमपटीस आपण त्रिकोणी संख्या म्हणतो. म्हणून आपलं उत्तर असणार पहिली त्रिकोणी संख्या कोणती, एक, आणि सर्वात लहान त्रिकोणी संख्या कोणती, एकच असेल, बरोबर का. एक ते शंभर पर्यंत, बरोबर का, एक ते शंभर पर्यंत एकूण त्रिकोणी संख्या असेल किती असेल एकूण त्रिकोणी संख्या, तुम्ही सांगा बरोबर. बघा एक ते शंभर पर्यंत त्रिकोणी संख्या असेल तेरा त्रिकोणी संख्या आहे, बरोबर का. त्यांची बेरीज आहे चारशे पंचावन्न आणि त्यांची सरासरी आहे पस्तीस, बरोबर का. हे तुम्हाला आलंच पाहिजे, हे तुम्हाला आलं पाहिजे. त्यानंतर बघा एक ते शंभर पर्यंत आता आपल्याला बघायचं एकवीस पाया असणारी त्रिकोणी संख्या कोणती. मग तुम्हाला त्रिकोणी संख्येचं सूत्र माहित पाहिजे काय, एन कंसात एन प्लस काय असेल एक असेल, भागाकारात किती असेल दोन असेल, बरोबर का. त्यानंतर आपल्याला सूत्रामध्ये किमती टाकायच्या, एन म्हणजे काय, शेवटची संख्या असेल एकवीस, गुणाकारात काय असेल बावीस असेल, भागाकारात किती दोन, बे एक बे, बे एक बे असेल, बे एक बे असेल. त्यानंतर एकवीस गुणाकारात अकरा, एकवीस गुणाकारात अकरा करून टाका. त्यानंतर बघा अकरा एक अकरा असेल, आजचे गेले एक, अकरा दोन्ही बावीस आणि एक किती असेल तेवीस, म्हणून किती उत्तर तुमचं दोनशे एकतीस असेल, पर्याय क्रमांक एक असेल. त्यानंतर पुढं असेल पुढचा प्रश्न असेल, बघा स्क्रीनवर दिसतंय. त्यानंतर दुसरा प्रश्न असेल एकोणावीस पाया असणारी त्रिकोणी संख्या कोणती. पुढचा प्रश्न असेल काय, एकोणावीस पाया असणारी त्रिकोणी संख्या कोणती. त्याच पद्धतीने आपल्याला सोडवायचं. बघा एकोणावीस गुणाकारात काय करावं लागेल, एकोणावीस गुणाकारात किती वीस असेल, भागाकारात किती असेल दोन असेल, बे एक बे असेल, बे एक बे असेल, शून्य तसं असेल. एकोणावीस गुणाकारात दहा असेल, एकोणावीस गुणाकारात दहा बरोबर किती एकशे नव्वद असेल. तुमचं उत्तर किती असेल एकशे नव्वद, पर्याय क्रमांक बघा एकशे नव्वद, पर्याय क्रमांक तीन असेल. त्यानंतर तुमचा पुढचा प्रश्न असेल बघा पंचावन्न पाया असणारी त्रिकोणी संख्या कोणती, कोणती पंचावन्न पाया असणारी त्रिकोणी संख्या कोणती. अशा स्वरूपाचा तुम्हाला प्रश्न विचारला जातो आणि मग आपल्याला परत त्याच सूत्राने सोडवायचं. म्हणून म्हणायचं पंचावन्न गुणाकारात किती असेल छप्पन्न, बरोबर का. भागाकारात किती असेल दोन असेल, बे एक बे, बे दोन एक चार असेल, एक उरला बे आठ सोळा असेल. त्यानंतर काय करायचं अठ्ठावीस गुणाकारात पंचावन्न करा, अठ्ठावीस गुणाकारात किती पंचावन्न असन. आठा पंचे किती असन? चाळीस असन. आठचे गेले चार असन. आठ पाच दुने दहा, दहा चार किती असन? चौदा असन, शून्य तसाच. त्यानंतर पाच आठ किती? चाळीस, शून्य तसाच. हातचे गेले किती? चार गेले. त्यानंतर पाच दुने दहा, दहा चार किती असन? चौदा असन. यांची सर्वांची काय करायची? बेरीज करायची. म्हणून शून्य तसाच, चार तसाच, पाच तसाच आणि एक तसाच, म्हणून उत्तर आलं पंधराशे चाळीस. म्हणून काय पर्याय क्रमांक चार तुमचं काय असन? उत्तर असन. आणि अशा स्वरूपाचं एक गणित आहे, ते पुढचं तुम्ही सोडवायचं. एक्क्याण्णव पाया असणारी त्रिकोणी संख्या कोणती, बरोबर का? एक्क्याण्णव पाया असणारी त्रिकोणी संख्या कोणती, त्या स्वरूपाचं गणित तुम्ही सोडवायचं. आपण पुढचं गणित घेणार आहे. बघा याचं गणित सोडवायचं आणि काय कमेंटमध्ये आपलं उत्तरच पर्याय पहा. काय पाहिला? तेवीसशे दहा असन, दोन हजार दहा असन, एक्केचाळीसशे ऐंशी असन, पंधराशे चाळीस असन. हे तुमचे पर्याय असन, पर्यायामध्ये तुमचं उत्तर आहे आणि तुम्ही कमेंटमध्ये ते आपल्याला सांगायचं आहे. बघा पुढचा प्रश्न असन. आता बघा छत्तीस, बरोबर का? तुम्हाला काय विचारलं? छत्तीस या त्रिकोणी संख्येचा पाया किती, म्हणजे त्रिकोणी संख्या दिली असेल ना त्यावरून तुम्हाला काय काढायचा? पाया काढायचा. काय काढायचं? पाया काढायचा. म्हणजे त्रिकोणी संख्येवरून पाया काढणे हे दुसरा प्रकार असेल त्रिकोणी संख्येचा. बघा आता काय करायचं सांगतो. बघा छत्तीस, बरोबर का? छत्तीसच्या काय करायची? दुप्पट करायची. छत्तीसच्या दुप्पट म्हणजे छत्तीसला दोन न गुणायचं. छत्तीस दुने किती झाले? बहात्तर झाले. बहात्तरच्या काय करायचं? आधीची वर्ग संख्या शोधायची. कोणती? आधीची वर्ग संख्या. आधीची वर्ग संख्या आहे किती? चौसष्ट. त्याचं वर्गमूळ आहे किती? आठ. म्हणून काय या त्रिकोणी संख्येचा, बरोबर का? छत्तीस या त्रिकोणी संख्येचा पाया असेल तुमचा किती? आठ. म्हणून पर्याय क्रमांक एक तुमचं काय असेल? उत्तर असेल. त्यानंतर बघा कळलं असेल तुम्हाला काय करायचं? छत्तीसच्या दुप्पट करायची, त्याच्या मागची काय करायची? वर्ग संख्या शोधायची. ती वर्ग ज्या संख्येचा वर्ग आहे तो त्या संख्येचा काय असणार आहे? पाया असणार आहे. त्यानंतर पुढचं गणित असेल बघा तीनशे या त्रिकोणी संख्येचा पाया किती. बघा पुढचं गणित एकदम सोपं आहे, सोडवण्याचा प्रयत्न करायचा. बघा तीनशे या त्रिकोणी संख्येचा पाया किती, तेच करायचंय. तीनशेच्या दुप्पट करायची, त्याच्या आधीची वर्गसंख्या शोधायची आणि त्या वर्गसंख्येच्या आधीचं काय करायचं? वर्गमूळ काढायचं त्या संख्येचं. बघा आता तीनशेच्या दुप्पट, बघा तीनशे, बरोबर का? तीनशे गुणाकारात काय असेल? दोन असेल. तीनशे दोन्ही किती असेल? सहाशे असेल, बरोबर का? सहाशेच्या आधीची वर्गसंख्या पाचशे किती असेल? शहात्तर असेल. पाचशे शहात्तर कशाचा वर्ग आहे? चोवीसचा वर्ग आहे. म्हणून काय त्याचं उत्तर असेल तुमचं किती? चोवीस. म्हणून पर्याय क्रमांक दोन तुमचं काय असेल? उत्तर असेल. त्यानंतर पुढं असेल पुढचा प्रश्न असेल एकशे त्रेपन्न या त्रिकोणी संख्येचा पाया किती. एकशे त्रेपन्न या त्रिकोणी संख्येचा पाया किती. बघा आता एकशे त्रेपन्नचे काय करायची? दुप्पट करायची. एकशे त्रेपन्न, बरोबर का? दुप्पट करा, दुप्पट केली एकशे त्रेपन्नच्या दुप्पट करा, तीन दुने सहा आसन, बरोबर का? पाच दुने दहा आसन, हातचे केला एक आसन, बे एक बे आणि दोन तसाच, म्हणून किती? दोनशे सहा आसन. त्याच्या आधीची वर्गसंख्या आसन किती? दोनशे एकोणनव्वद आसन. बघा दोनशे एकशे एकोणनव्वद आसन, हा सॉरी एकशे एकोणनव्वद आसन. एकशे एकोणनव्वद कशाचा वर्ग आहे? सतराचा वर्ग आहे, म्हणून सतरा तुमचं काय आसन? पर्यायामध्ये उत्तर आसन. बघा सतरा तुमचं उत्तर आसन. इथं तीनशे सहा आसन, हा इथं तीनशे सहा आसन. तीनशे सहाच्या आधीची वर्गसंख्या दोनशे एकोणनव्वद आसन आणि दोनशे एकोणनव्वद सतरा आसन.
बघा पुढं असन, पुढचा प्रश्न असन तुमच्यासाठी असन. बघा बहात्तर नंतर क्रमाने येणारी पाचवी समसंख्या कोणती? काय विचारलं? समसंख्या कोणती असं विचारलं. कधी कधी आपल्याला त्रिकोणी संख्या विचारला जातं, पण इथं प्रश्न येताना समसंख्येचा आला. बघा आता बहात्तर, बरोबर का? बहात्तर बहात्तर नंतर येणारी पाचवी समसंख्या, दोन समसंख्येमध्ये अंतर असतं दोनचं, बरोबर का? म्हणजेच काय, दोन घेतला आणि चार घेतला, या दोन समसंख्येमध्ये अंतर असणार कितीचं? दोनचं असणार. दोन विषम संख्येमध्ये अंतर असणार म्हणजे एक आणि तीन घेतलं, या दोन विषम संख्येमध्ये अंतर असणार दोनचं. एक समसंख्या आणि एक विषम संख्या, एक समसंख्या आणि एक विषम संख्या यामध्ये अंतर असतं एकचं. म्हणून आता बघा तुम्हाला विचारली पाचवी, म्हणून पाच गुणाकारात काय दोन करावं लागेल, कारण त्याच्या पुढे पाच जायचंय, पाच गुणे किती झाले? दहा झाले, म्हणून काय दहा याच्यामध्ये मिळवले, आलं तुमचं किती? ब्याऐंशी आलं, बरोबर का? तुम्हाला समज विचारली म्हणून तुमचं काय उत्तर असणार? ब्याऐंशी उत्तर असणार. जर विषम विचारली असती तर कुठे घ्यायची? मागची घ्यायची, म्हणून मागची वर्ग संख्या आली असती तुमची का ए समसंख्या आली असती कोणती? ब्याऐंशी. आणि जर विषम विचारली असती तुमचं उत्तर असतं किती? एक्क्याऐंशी. पण आता आपल्याला विचारलं समसंख्या कोणती? ब्याऐंशी असेल. त्यानंतर पुढं असेल तीस नंतर येणारी सातवी सम विषम संख्या कोणती? काय विचारलं? तीस नंतर येणारी सातवी विषम संख्या कोणती? बरं काय असेल बघा, तीस काय करायचे? तीस तसेच घ्यायचे, बरोबर का? या तीस नंतर येणारी सातवी विचारलं, बरोबर का? म्हणून सात गुणाकारात काय करावं लागेल? दोन करावं लागेल, कारण दोन समसंख्येमध्ये आणि दोन विषम संख्येमध्ये, बरोबर का? मी सांगितलं दोनचं अंतर असतं, विषम विचारू द्या सम विचारू द्या. सात दोन्ही असन किती? चौदा असन. हे चौदा फक्त इथं मिळवायचे, म्हणून बेरीज झाली चार तसाच आणि चार तसाच चव्वेचाळीस आली. चव्वेचाळीस चव्वेचाळीस तुमच्या पर्यायात नाही, कारण का तुम्हाला विषम संख्या विचारली. विषम संख्या बघा जर विचारली तर मागची घ्यायची, ही असन तुमची समसंख्या. आता तुम्हाला विषम विचारली म्हणून विषम संख्या असन तुमची किती? त्रेचाळीस. म्हणून उत्तर तुमचं असन काय? त्रेचाळीस. पर्याय क्रमांक तीन असन तुमचं त्रेचाळीस. त्यानंतर पुढचा प्रश्न असन अठ्याहत्तर या त्रिकोणी संख्येनंतर येणारी सातवी त्रिकोणी संख्या कोणती? अठ्याहत्तर, बरोबर आहे का? अठ्याहत्तर या त्रिकोणी संख्येनंतर येणारी सातवी. बघा आता सोपं आहे, अठ्याहत्तरचे काय करावं लागेल? दुप्पट करायचे. अठ्याहत्तर गुणाकारात किती असन? दोन असन, बरोबर आहे का? आठ दुने किती असन? सोळा, आठचे गेले एक, सात दुने चौदा आणि किती आले? पंधरा आले, बरोबर आहे का? एकशे छप्पन्न असन. एकशे छप्पन्नच्या आधीची वर्गसंख्या शोधायची कोणती? एकशे चव्वेचाळीस असन, बरोबर आहे का? एकशे चव्वेचाळीस असन, त्याचं वर्गमूळ काढायचं, वर्गमूळ काढायचं किती आलं? बारा आलं, बरोबर का? बारा आलं. आणि तुम्हाला विचारलं सातवी, बरोबर का? अधिक किती करायचे? सात करायचे. बारा आणि सात किती? नंतर विचारलं म्हणून नंतर, बरोबर का? आधी विचारली असती तर काय केलं असतं? वजा केलं असतं. म्हणून बारा अधिक सात बरोबर झाले किती? एकोणावीस, बरोबर का? गुणाकारात किती असन? वीस असन. भागाकारात किती असन? दोन असन. बे एक बे असन, बे एक बे असन, शून्य असन. त्यानंतर एकोणावीस गुणाकारात दहा असन, एकोणावीस गुणाकारात दहा बरोबर किती? एकशे नव्वद असन. काय उत्तर असन तुमचं? एकशे नव्वद असन. त्यानंतर पुढचा प्रश्न असन असाच, बरोबर का? हा बघा स्क्रीनशॉट मारायचा असेल तर मारून घ्या आणि लिहायचं असेल तर लिहून घ्या. त्यानंतर पुढं असन बघा एकवीस नंतर एकवीस या त्रिकोणी संख्येनंतर, इथे त्रिकोणी शब्द राहिला, एकवीस या त्रिकोणी संख्येनंतर येणारी चौथी त्रिकोणी संख्या कोणती? बघा त्या स्वरूपाचा प्रश्न आहे. एकवीस नंतर येणारी तीस चौथी त्रिकोणी संख्या कोणती? बघा आता काय करावं लागेल, एकवीसच्या दुप्पट करायची. एकवीसच्या काय करायची? दुप्पट करायची. एकवीस दुने झाले किती? बेचाळीस. एकवीस दुने झाले किती? बेचाळीस. बेचाळीसच्या आधीची वर्गसंख्या शोधायची कोणती? छत्तीस. छत्तीस कशाचा वर्गमूळ? याचं वर्गमूळ काढा, किती? सहा आसन, बरोबर का? सहा आसन. सहा नंतर काय? चौथी, म्हणून काय सहा अधिक चार. जेव्हा नंतर विचारलं जाईल तेव्हा प्लस करा, जेव्हा आधी विचारलं जाईल तेव्हा काय करा? वजा करा. म्हणून सहा आणि चार किती झाले? दहा झाले. दहा गुणाकारात किती आसन? अकरा आसन, बरोबर का? तुम्हाला माहिती आहे सूत्र एन कंसात एन प्लस एक भागाकारात किती आसन? दोन आसन. म्हणून काय सूत्र आहे? भागाकारात किती असन? दोन असन. बे एक बे, बे पंचे दहा, अकरा पाचे किती असन? पंचावन्न. म्हणून तुमचं उत्तर असन किती? पंचावन्न. बघा पंचावन्न तुमचं उत्तर असन. बघा त्यानंतर तुम्हाला पुढे जाताना आपल्याला बघा पुढचा प्रश्न असन बारा नंबरचा तुमच्यासाठी असन, तुम्ही सोडवायचा आहे. पंधरा या त्रिकोणी संख्येनंतर काय दहावी त्रिकोणी संख्या, त्या स्वरूपाचा प्रश्न आहे, तुम्ही सोडवा आणि आपण पुढे जाऊया. बघा तुम्ही सोडवायचा आणि कमेंटमध्ये त्याचं उत्तर द्यायचंय. बघा त्यानंतर पुढं असेल, बरोबर का? आता बा अगोदरची विचारलं, काय करायचं? अगोदरची. आता एक्क्याण्णवच्या अगोदरची, बरोबर का? एक्क्याण्णवच्या अगोदरची किती विचारली? पाचवी त्रिकोणी संख्या. बघा आता सोपं आहे, एक्क्याण्णवच्या काय करायची? दुप्पट करायची. एक्क्याण्णवच्या दुप्पट बघा बे एक बे असन, नऊ दुने अठरा असन, एकशे ब्याऐंशी आलं. एकशे ब्याऐंशीच्या आधीची वर्ग संख्या असन किती? एकशे एकोणसत्तर, बरोबर का? एकशे एकोणसत्तर कशाचं वर्गमूळ आहे हो? तेराचं वर्गमूळ आहे, म्हणजे तेराचा वर्ग एकशे एकोणसत्तर आहे. आता तुम्हाला आधीची पाचवी विचारली म्हणून पाच वजा केले, बरोबर का? तेरातून पाच गेले किती राहिले? आठ राहिले, बरोबर का? त्यानंतर तुम्हाला सूत्र माहिती आहे काय? आठ गुणाकारात नऊ, म्हणजे आठ नंबरची त्रिकोणी संख्या काढायची, म्हणून काय आठ गुणाकारात नऊ असन, भागाकारात दोन असन, बे एक बे, बे चौक आठ असन, नऊ चौक किती असन? छत्तीस असन, म्हणून तुमचं उत्तर असन छत्तीस. पर्याय क्रमांक बघा छत्तीस, पर्याय क्रमांक एक असन तुमचा. त्यानंतर पुढचा प्रश्न असन अशा स्वरूपाचा असन. बघा छत्तीस या त्रिकोणी संख्येच्या अगोदर येणारी चौथी त्रिकोणी संख्या, बरोबर का? अगोदर येणारी त्रिकोणी संख्या, बघा अगोदर म्हणजे काय? आधी येणारी त्रिकोणी संख्या, म्हणून काय करायचं? या छत्तीसच्या दुप्पट करायची. काय करायचं? छत्तीसच्या दुप्पट केली, छत्तीस जुने किती झाले? बहात्तर झाले. त्याच्या आधीची वर्ग संख्या असन, आधीची वर्ग संख्या शोधायची कोणती हो? चौसष्ट, बरोबर का? चौसष्ट याचं वर्गमूळ काढा, त्याचं वर्गमूळ आलं किती आलं? आठ आलं. आणि तुम्हाला विचारलं चौथी अगोदरची, बरोबर का? जर अगोदरची विचारली तर काय करायची? जर अगोदर विचारलं, अगोदर, बरोबर का? अगोदर विचारलं तर काय करावं लागेल? वजा करावं लागेल. म्हणून आठ मधून चार गेले, राहिले किती? चार गुणाकारात किती असन? पाच असन, भागाकारात किती असन? दोन असन. बे एक बे असन, बे दुने किती असन? चार, बरोबर का? पाच दुने किती असन? दहा. म्हणून उत्तर तुमचं असन दहा. पर्याय क्रमांक बघा इथं पर्याय क्रमांक तीन तुमचं काय असन? उत्तर असन. त्यानंतर पुढे जायचं आपल्याला. बघा सोपं आहे, अवघड काहीच नाही. गणिताचा एकदम सोपा भाग आहे आपल्याला पुढे जाताना. सगळे गणित शॉर्टकट ट्रिक नाही होतील, अडचण येणार नाही तुम्हाला. बघा पुढचं आसन एकशे वीस या त्रिकोणी संख्येचा पाया किती, त्याच्या अगोदरची सातवी त्रिकोणी संख्या कोणती, अगोदरची सातवी. बघा एकशे वीस करावं लागेल, एकशे वीसच्या काय करावं लागेल, दुप्पट करावं लागेल. बारा दुने किती झाले, चोवीस झाले, दोनशे किती चाळीस झाले. याच्या आधीची वर्ग संख्या शोधायची, याच्या आधीची वर्ग संख्या आहे दोनशे पंचवीस. बघा दोनशे पंचवीस बरोबर का, याच्या आधीची वर्ग संख्या आहे दोनशे पंचवीस, याचं वर्गमूळ काढलं आले किती पंधरा आले, बरोबर का. आता तुम्हाला विचारलं याच्या अगोदरची सातवी, पंधरातून सात घालवायचे, राहिले किती आठ राहिले, बरोबर का, आठ, बरोबर का. आता आठ नंबरची त्रिकोणी संख्या काढायची, दोन क्रमवार संख्येच्या निमपटीस त्रिकोणी संख्या म्हणतात, म्हणून काय आठ गुणाकारात काय असन नऊ असन, भागाकारात किती असन दोन असन, बरोबर का. बे एक बे, बे चौक आठ असन, नऊ चौक किती असन छत्तीस असन, म्हणून तुमचं उत्तर काय असन छत्तीस. बघा पर्यायामध्ये आहे, बघा छत्तीस असन. काय विचारलंय त्रिकोणी संख्या, बरोबर, ओके एक मिनिट, पर्याय चुकलेले इथं बघा शून्य आहे, हा शून्य वाढलेला, म्हणून तुमचं उत्तर असेल किती छत्तीसच. त्यानंतर पुढं असं बघा दोनशे दहा पूर्वीची आठवी त्रिकोणी संख्या कोणती, बघा आता तेच आहे, सारखंच आहे, त्याच्यामुळे आपल्याला पुढे जायचं. त्यानंतर बघा पंचेचाळीसच्या मागची चौथी व पुढची चौथी, बरोबर का, म्हणजे काय मागची आणि पुढची दोन्ही प्रश्न एकत्र केले, तोही प्रश्न तुम्ही सोडू शकता, काहीच अडचण नाही. बघा पंचेचाळीसच्या मागची चौथी काढायची, बरोबर का. आता करावं लागेल पंचेचाळीसच्या गुणाकारात काय असन दोन असन, बरोबर का. पंचेचाळीस दोन किती झाले नव्वद झाले. याच्या आधीची वर्गसंख्या शोधायची, याच्या आधीची वर्गसंख्या किती एक्क्याऐंशी, कितीचा वर्ग आहे नऊचा वर्ग आहे, बरोबर का, नऊचा वर्ग आहे. त्याच्या आधीची चौथी विचारलं, वजा चार केले, बरोबर का, आले किती पाच आले, बरोबर का, पाच आले. पाच गुणाकारात असन सहा, भागाकारात असन दोन, बरोबर का. बे एक बे, बे ते एक सहा, पाच त्रिक किती पंधरा. याच्या मागची असन, बरोबर का, चौथी, त्याच्या मागची विचारली चौथी तर तुमचं उत्तर पंधरा असेल, बरोबर का, पंधराचं आलंय आपल्याकडे. त्यानंतर पुढं असेल, बरोबर का, पुढची विचारलं, बरोबर का. आता काय करायची पुढची, इथं वजा केलं, इथं नऊ चार किती झाले नऊ अधिक चार असेल, बरोबर का, म्हणजे प्लस करावं लागेल तेरा, बरोबर का. तेरा गुणाकारात किती असेल चौदा असेल, बरोबर का. त्यानंतर भागाकारात किती असेल दोन असेल, बे एक बे असेल, बे साती चौदा असेल, तेरी साती किती असेल एक्क्याण्णव असेल, म्हणून तुमचं उत्तर एक्क्याण्णव असेल. एक्क्याण्णव आणि पंधरा ज्या पर्यायात असेल ते उत्तर तुमचं असेल. बघा एक्क्याण्णव आणि पंधरा तुमचं पर्यायामध्ये आहे, मग तुमचं उत्तर असेल काय एक्क्याण्णव आणि पंधरा. त्यानंतरचा पुढचा प्रश्न असेल, बघा दोन्ही विचारला जाऊ द्या, काहीच अडचण नाही. त्यानंतर बघा आता आता महत्वाचं आपल्याला नैसर्गिक संख्यांची बेरीज विचारली जाते, क्रमवार नैसर्गिक संख्यांची बेरीज. आता आपण बघणार आहे क्रमवार नैसर्गिक संख्येची बेरीज काढत असताना आपल्याला सूत्र आहे आपल्याकडे एन कंसात एन प्लस एक भागाकार दोन, बरोबर का. बघा आता सूत्र वापरताना पन्नास पहिल्या, बरोबर का, पहिल्या पन्नास नैसर्गिक संख्येची बेरीज तुम्ही सूत्राने काढू शकता, एन कंसात एन प्लस एक भागाकारात काय दोन, बरोबर का. हे नैसर्गिक संख्येचं सूत्र आहे. क्रमवार नैसर्गिक संख्येची बेरीज करताना आपण सूत्र वापरतो एन कंसात एन प्लस एक भागाकारात दोन म्हणजेच काय हो पन्नास, बरोबर का. आता पन्नास शेवटची संख्या असेल म्हणजे एक ते पन्नास विचारलं म्हणून पन्नास असेल, किंवा पहिली नैसर्गिक संख्या आणि शेवटची नैसर्गिक संख्या भागाकारात दोन गुणाकारात एकूण नैसर्गिक संख्या या सूत्रांना पण येणार निघणार आहे. पण आपले काय सूत्र पन्नास गुणाकारात काय असेल एकावन्न असेल, भागाकारात किती असेल दोन असेल, बे एक बे असेल, बे दोन्ही चार असेल, एक उरला बे पंचे किती असेल दहा असेल, आणि एकावन्न गुणाकारात पंचवीस म्हणून काय एकावन्न गुणाकारात काय करा पंचवीस करा, पंचवीस एक पंचवीस असेल, बरोबर का, हातचे गेले दोन असेल, पंचवीस पाच एकशे पंचवीस, एकशे पंचवीस पाच असेल, ए दोन असेल किती एकशे सत्तावीस असेल, म्हणून काय बाराशे पंच्याहत्तर तुमचं काय असेल उत्तर असेल. बघा पर्याय क्रमांक दोन बाराशे पंच्याहत्तर असेल. त्यानंतर बघा आता नैसर्गिक संख्येची बेरीज चालू आहे, सोपं आहे, बरोबर का. त्यानंतर बघा एक ते पस्तीस पर्यंत, बरोबर का, काय असेल एक ते पस्तीस पर्यंत सर्व नैसर्गिक संख्यांची बेरीज किती एक ते पस्तीस पर्यंत नैसर्गिक संख्यांची बेरीज विचारलं. आता काहीच नाही, पस्तीस गुणाकारात किती करायचे छत्तीस, बघा आता पस्तीस, बरोबर का, गुणाकारात काय असेल छत्तीस असेल, भागाकारात काय दोन असेल, बघा बे एक बे बे एक बे, बरोबर का. त्यानंतर एक उरला बे आठ काय असेल सोळा असेल. त्यानंतर पस्तीस गुणाकारात अठरा आठ, बरोबर का. आता यांचा गुणाकार करायचा अठरा पंचे किती असेल नव्वद असेल, हातचे गेले नऊ असेल, अठरा त्रिक चोपन्न असेल, चोपन्न नऊ त्रेसष्ट असेल, बरोबर का, म्हणून काय सहाशे तीस असेल. पर्यायामध्ये पर्याय क्रमांक एक तुमचं काय असेल उत्तर असेल. बघा आता पुढचा प्रश्न असेल वीस नंबरचा प्रश्न चालू आहे आजच्या गणितामध्ये, आपला वीस नंबरचा प्रश्न चालू आहे. बघा कमी वेळात जास्त गणित होणार शंभर टक्के आहे, फक्त काय आपलं आपण जर व्हिडिओ चालू झाला तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे आणि काही चुकलं काय आपले व्हिडिओ काय असे हे नाही, फक्त काही चुकलं तर थोडं बघून घ्यायचं आणि त्यानंतर बघायचं. बघा त्यानंतर एक ते चाळीस नैसर्गिक संख्यांची बेरीज किती, म्हणजे आता बघा नैसर्गिक संख्यांची विचारलं म्हणून चाळीस गुणाकारात किती करावं लागेल एक्केचाळीस करावं लागेल, भागाकारात किती असेल दोन असेल, बे एक बे असेल, बे दोन एक चार असेल, शून्य तसाच असेल, बरोबर का. यांची बे गुणाकार करायचा एक्केचाळीस गुणाकारात काय असेल वीस असेल. आता एक्केचाळीसच्या दुप्पट केली, आता चाळीसच्या दुप्पट ऐंशी आणि त्या दोनचे दोन म्हणजे ब्याऐंशी, बरोबर का, आणि शून्य तसाच, म्हणून काय उत्तर आलं आठशे वीस आहे. पर्यायामध्ये एक पर्याय क्रमांक एक तुमचं काय असेल उत्तर असेल. त्यानंतर पुढचा प्रश्न असेल एक ते सत्तर पर्यंत नैसर्गिक संख्यांची बेरीज किती, आता तुम्ही काढू शकता, काहीच अडचण नाही. बघा त्यानंतर पुढचा असेल, बरोबर का, पुढचा प्रश्न असेल एक ते पंच्याऐंशी पर्यंत, हे पण काढू शकतात. त्यानंतर पुढचा असेल एक ते पन्नास पर्यंत. आता काय बघा समसंख्यांची बेरीज असेल, क्रमवार समसंख्यांची बेरीज, काय क्रमवार समसंख्यांची बेरीज असेल, क्रमवार समसंख्यांची बेरीज काढत असताना बघा एकदम सोपं आहे, अवघड काहीच नाही, आपणही सोडू शकतो क्रमवार समसंख्यांची बेरीज. बघा समसंख्येची बेरीज काढत असताना पहिली समसंख्या आणि शेवटची समसंख्या भागाकारात दोन गुणाकारात एकूण समसंख्या असंही काढू शकतो. आणि त्यानंतर बघा आता इथं शेवटची समसंख्या आहे किती आहे? पन्नास आहे, बरोबर का? त्याच्या पुढची समसंख्या घ्यायची किती? बावन्न आसन, भागाकारात किती आसन? चार आसन. किती आसन? इथं चार घ्यायचे. बघा किती घ्यायचे? चार घ्यायचे. इथं किती घ्यायचे? चार, बरोबर का? चार एक चार आसन, चार एक चार आसन, बरोबर का? एक उरला, चार त्रिक किती आसन? बारा आसन, बरोबर का? आणि ती पाचची किती आसन? पासष्ट आसन, म्हणून किती आसन? सहाशे पन्नास आसन. बघा आता एक ते पन्नास पर्यंत क्रमवार समसंख्येची बेरीज आपल्याला सहाशे पन्नास, नाहीतर आपल्याकडे सूत्र आहे पहिली समसंख्या अधिक शेवटची समसंख्या भागाकारात दोन गुणाकारात एकूण समसंख्या असेल, बरोबर का?